नमस्कार, आपण एक गणित पाहणार आहोत. या गणिताचं तुम्ही सविस्तर वाचन जर केला तर तुम्हाला गणिताचा अर्थ आणि नेमकं काय काढायचं आपल्याला ह्याच्यावर तुमचं पूर्ण फोकस होऊ शकते. प्रश्न आहे 2, 3, 4, 5, 6, 9 आणि 15 या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी एक उरते, बाकी एक उरते, तर मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या कोणती आहे? 3 अंकी संख्या कोणती आहे? मोठ्यात मोठी याचा अर्थ दोन प्रकारे असतो. मोठ्यात मोठी काढणे याचा अर्थ मसावी काढणे असतो आणि लहानात लहान काढण्याचा अर्थ लसावी असतो. पण मोठ्यात मोठी काढले पण त्याचा अर्थ काय होतो तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आपला गोंधळ निर्माण करणाऱ्यापैकी आहे, तर काहीच करायचं नाहीये. प्रश्न आपला तुमच्या मनात जो उत्तर आहे तेच बरोबर आहे, पण आपल्याला कन्फर्म करण्यासाठी आपल्याला काय करायचंय? लसावी काढायचे. काय काढायचे? लसावी काढून घ्या अगोदर. लसावी काढण्यासाठी कधीही पारंपरिक पद्धत जी असते तुम्ही ते वापरत चला, जास्त करून तुम्हाला सोपं होईल. कसं की बाबा 2, 3, 4, 5, 6, 9 आणि 15 आणि 15. हा जो प्रश्न आहे सोनाली शिंदे नावाच्या एका मुलीने विचारलेला आहे, त्यासाठी आपण थोडासा सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. लसावी काढायची आपल्याला 2 भाग आला अगोदर बे एक बे, 3 ला भाग जात नाही, बे दोन्ही 4, 5 ला भाग जात नाही, बे त्रिक 6, 9 ला जात नाही, 15 लाही जात नाही. परत एकदा काय करा तुम्ही 2 भाग घाला, बे एक बे म्हणजे 3, बे एक बे 5, परत 3, परत 9 आणि परत 15 आलं. परत 3 भाग आला आता 3 1 3, 5 ला भाग जात नाही, 5 जसं तसं, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 5 15, 5 ला भाग गेला, परत 3 भाग आला, 1 आलं, 1 5 जशाच तसं, 1 3 1 3 आणि 5 1 5. परत भाग झाला इथे किती आले 5, म्हणजे सर्व ठिकाणी आता 1 आलं. ही पद्धत जर स्वीकारली तर तुम्हाला इथं वर कळतंय की बाबा आपल्याला लसावी कसा काढायचा असतो. त्याच्यानंतर काय करा, पूर्णपणे याच बाजूच्या जे काही अंक आहेत त्यांचा पूर्ण गुणाकार करून घ्या. बे एक बे, बे दुनी 4, 3 त्रिक 9 आणि 5 आणि 5. आता ह्या दोघांचा करा, 9 चौक 36, 36 गुणिले 5, 5 सख 30, उरले किती 3, 5 त्रिक 15, 15 3 18. हा आला 180 आला लसावी. तुम्ही उत्तर काय कराल आता, ह्या सगळ्या संख्येने भागल्यानंतर 180 मध्ये प्लस 1 करायला म्हणजे 181 ला उत्तर तुम्ही बरोबर करताय, पण ते उत्तर नाहीये त्या ठिकाणचं, उत्तर त्या ठिकाणचं नाही. उत्तर तुमचं काय होते मग चुकलं जात आहे. त्यासाठी काय करायचं तुम्हाला, ते का म्हणते मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या ही लहानात लहान झाली, मोठ्यात मोठी संख्या शोधायची आहे. मोठ्यात मोठी मोठी संख्या, मोठी संख्या कोणती आहे तर सगळ्यात मोठी संख्या 3 अंकी जी आहे 999 आहे, 999 आहे. तर मग 180 ला भाग जाणारी एखादी संख्या शोधून काढा जेणेकरून ती संख्या मोठी असेल. तर त्या अनुषंगाने विचार केला तर 900 ही सगळ्यात मोठी संख्या आहे. कोणती आहे? 900 आहे, 900 आहे. आता तुम्ही याला भाग लावून बघा, आता हे 0 कटलं, हे 0 कटलं. आता बघा 9 1 9, 9 दुनी 18, 10 छेद 2, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे उत्तर किती आलंय? पूर्ण भाग गेला आहे संख्येला. म्हणजे काय करायचं आपल्याला, आपलं उत्तर आहे 900 प्लस 1 बरोबर 901. या अनुषंगाने उत्तराला आपण ओके करू शकतो. आपलं उत्तर 181 नाही तर 901 हे उत्तर आहे. हे तुमचं उत्तर या पद्धतीने तुम्ही काढू शकता.